नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 सप्टेंबर 2025 रोजीचे आजच्या आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर नांदेड या ठिकाणी अवकाली 20 क्विंटल जास्तीत दर 5851 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली 294 क्विंटल जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5885 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेली 282 क्विंटल जास्तीत दर 6150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5941 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर.